मध्य प्रदेशवरनं या ठिकाणी बैल घेऊन आलेत. आपलं या ठिकाणी सर स्वागत आहे. गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला. एकोणतीस पळतोय आणि एकोणतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. सुंदर गाड्या पळतोय. अलीकडे किस्मत आणि बजय सुंदर अशी लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली.
आणि ज्या बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केलेल्या आहेत परंतु त्यांच्या या ठिकाणी पावत्या गटामध्ये निघालेल्या नाहीत, अशा बैलगाडी मालकांनी आपलं इथं नाव द्या, त्यांचा लॉट या ठिकाणी नंतर काढला जाणार आहे.
पैलवान निकाल द्या.
आता जम्मू काश्मीरचे गाडी मालक कुठे गेले? नाव दिलं का? नाव द्या इथं.
हा आताचा निकाल येऊ द्या.
सरपंच सरपंच बैलाचे मालक रुपेश शेठ कुटे, आयुदादा हरपळे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पळवली. म्हातारा ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपये बक्षीस बक्षीस घेऊन जा.
गट क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. एकोणतीस सुंदर लढत झाली. त्या.